काल दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी साडेचारच्या दरम्यान बार्शी तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत सुर्डी गावामधील जिल्हा मध्यवर्ती बँकेत तीन अनोळखी इसम तोंडाला बांधून अ, पिस्टल व कोयता घेऊन बँकेमध्ये बळजबरी चोरी करण्याचा करण्याच्या हेतूने गेले असता मॅनेजरला व कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडून एक लाख चोपन्न हजार तीनशे रुपये बळजबरीने चोरून नेल्याची बातमी आम्हाला अभय उंदरे यांनी दिल्यानंतर आम्ही अ, माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुरणे व अतुल कुलकर्णी तसेच अपर पोलीस अधीक्षक यावलकर सर यांना तत्काळ गुन्ह्याची माहिती दिली व सरांच्या मार्गदर्शनाखाली तपासाचे सूत्र चालू झाले.
एक मिनिट हा त्यांची.
सदर तपासामध्ये बार्शी तालुका डिव्हिजनमधील Vairag police station, Madha police station, Barshi तालुका व शहर पोलीस स्टेशन व अख्ख्या जिल्ह्यामध्ये नाकाबंदी लावली. तसेच ग्राम सुरक्षा दलावरती कॉल देऊन सर्व पोलीस पाटील व गावातील लोकांना अलर्ट केलं व आरोपीचं कोणत्या दिशेने अ, आले याबाबत माहिती काढून आमच्या काही अंमलदार पानगाव मार्गे त्यांच्या अ, पाठलाग करीत होते. तसेच काही अंमलदार अ, बार्शीकडून अ, त्यांचा पिछा करीत होते. तर आरोपी कासरवाडी व अम, रेल्वे लाईन याच्यामध्ये आल्याची माहिती भेटल्यानंतर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी पोहोचून आरोपीला झडप घालून आरोपीला पकडण्यात आले. आरोपीला पकडल्यानंतर त्यांची अंगझडती घेतल्यानंतर त्यांच्याकडे एक पिस्टल, एक कोयता व नव्याण्णव हजार पाचशे त्रे त्रेचाळीस रुपये आरोपीकडून मिळाले, हस्तगत करण्यात आलेले आहे आपल्याला. सदर कामगिरीमध्ये अ, सागर शेंडगे, सिद्धेश्वर लो लोंढे, युवराज गायकवाड, दिलीप डेरे, बार्शी शहरचे D B D B team, आम्ही स्वतः व पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. तसेच आरोपींना आज कोर्टामध्ये हजर करून अम, पाच दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.
आरोपी.